हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरीच खारीक पावडर. घरच्या घरी खारीक बारीक करण्यासाठी आपण अशा पद्धतीने ही फ्रीझरमध्ये रात्रभरासाठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण ही खारीक बारीक करणार आहोत. ही रात्रभर मी फ्रीझरमध्ये ठेवलेली खारीक आहे आणि ती आता आपण बारीक करायची आहे. अशा पद्धतीने मी आता हे सील पॅक खोललेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जेवढी खा खारीक फोडायची तर ती अशी काढून घ्यायची आणि पुन्हा पॅक करून आपण ते फ्रीझरला ठेवून द्यायचे, म्हणजे खारीक सादळत नाही. अशा पद्धतीने पाणी जाणार नाही या पद्धतीने आपण ही अशी पॅक करायची किंवा एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्यामध्ये ही खारीक भरून रबरने पॅक करून अशी सीलबंद ठेवून द्यायची. ती खारीक ठेवलेली होती, अरे बघा एकदम पटकन त्याचा तुकडा तयार होतो. हे बघा, पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण अशा प्रकारची ही खारीक अशी बारीक करू शकतो. अशा पद्धतीने आता आपण ही घरच्या घरीच बा-, खारीक पावडर बनवत आहोत. अशा पद्धतीने आता आपण ही सगळी खारक खारीक बी बाजूला करणार आहोत. बघा किती बारीक होतीये ना. बियांपासून ही खारीक वेगळी केली आणि आता आपण ती मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने खारीक फोडून घ्यायची, बी वेगळं करायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं अगोदर. थोडी बारीक झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, त्यामुळे आपली ही जी खारीक आहे ती मिक्सरला चिटकत नाही. दोन चमचे साधारण छोटा चमचा घ्यायचा आणि दोन चमचे टाकायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं. बघितली ना किती बारीक अशी पावडर तयार झाली. तरी ही थोडीशी ओलसर खारीक आहे. जर समजा वाळलेली खारीक असेल तर जास्त एकदम मस्त अशी पेस्ट पावडर तयार होते. अशा पद्धतीने आपली ही पावडर तयार झाली आहे. घरच्या घरीच बनवा खारीक पावडर. अशा प्रकारची पावडर तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.